नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक पुन्हा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारने आपल्याला घेतलेला दिसून येत आहे. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची बाब आता राज्य सरकारने टाकलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील जवळजवळ लाखो आणि करोडो महिला घेताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यातील काही महिला अपात्र ठरलेल्या आहेत आणि काही महिलांना अजूनही अपात्र ठरवण्याच्या यादीमध्ये त्यांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु खरंच हा लाभ कोणकोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे ते पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण पुन्हा आता ई-केवायसीची अट टाकण्यात आली, परंतु त्या ई-केवायसीच्या अटीमध्ये देखील काही निर्णय त्यांनी आता घेतलेला आहे आणि ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. जर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू चालू ठेवायचा असेल, घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ई-केवायसी प्रक्रियेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. आता ई-केवायसी करताना येणाऱ्या समस्या, अडचणी लवकरच सुटणार आहेत, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्याचबरोबर पूरग्रस्त भागातील लाडक्या बहिणींसाठी देखील अदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. पूरग्रस्त भागातील पात्र महिलांसाठी ई-केवायसी करण्यासाठी अतिरिक्त 15 दिवस मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना ई-केवायसी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. ई-केवायसी न केल्यास योजनेचा लाभ बंद होणार आहे. मात्र अनेक लाभार्थी महिलांना तांत्रिक अडचणींमुळे ई-केवायसी करण्यात येत नव्हती किंवा येत होत्या. मात्र सरकारकडून ई-केवायसी सर्व्हरमध्ये पुन्हा सुधारणा करण्यात आली आहे. नोव्हेंबरपर्यंत सर्व पात्र महिलांना ई-केवायसी पूर्ण करण्याची मुदत देण्यात आहे. तर पूरग्रस्त भागासाठी 15 दिवस अतिरिक्त मुक्त मदत देण्याची घोषणा अदिती तटकरे यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेसाठीच्या ई-केवायसी प्रक्रियेत गती आणण्यासाठी सर्व्हरवर विशेष सुधारणा केल्या जात आहेत. दररोज सुमारे 4 ते 5 लाख महिलांची ई-केवायसी प्रक्रिया पार पडत आहे. आतापर्यंत 1 कोटी 10 लाखांहून अधिक महिलांची ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण झाली असून आणखी 2.5 लाख महिलांची प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याचे अदिती तटकरे यांनी सांगितले. ई-केवायसी का आवश्यक आहे? तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी प्रक्रिया अनिवार्य करण्यात आली आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेला आता दरवर्षी ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. यासाठी सरकारने 2 महिन्यांचा कालावधी निश्चित केला आहे. केवायसी करताना फक्त अधिकृत संकेतस्थळावरच प्रक्रिया करावी लागणार आहे. लाभार्थींना भेडसावणाऱ्या अडचणी कोणत्या? तर मित्रांनो, अनेक महिलांना ई-केवायसी करताना अनेक तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. वेबसाईट ठप्प होणे किंवा एरर येणे, OTP न येणे, पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक आवश्यक असणं जे काही लाभार्थ्यांकडे उपलब्ध नाही आहेत, फॉर्म सबमिट करताना विलंब किंवा प्रक्रिया पूर्ण न होणे, या पार्श्वभूमीवर सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं असून लवकरच यावर तोडगा काढला जाणार आहे. जर मित्रांनो आता तुम्हाला ई-केवायसी करायची असेल तर त्याची सोपी पद्धत आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, अधिकृत वेबसाईट जी दिलेली आहे ती आहे ladkibahin.maharashtra.go.in वर तुम्ही व्हिजिट करा. होम पेजवरील ई-केवायसी बॅनरवर क्लिक करा. लाभार्थीने आपला आधार क्रमांक आणि कॅप्चा टाकून सेंड OTPवर क्लिक करावं. आधारशी जोडलेल्या मोबाईलवर आलेला OTP टाकून सबमिट बटन दाबावं. मोबाईल नंबर अद्ययावत आणि आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. ई-केवायसी आधीच पूर्ण झाली असेल तर त्याबाबतचा संदेश दिसेल, अन्यथा पुढील प्रक्रिया सुरू होईल. पुढील टप्प्यात पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक भरावा लागेल. OTP प्रक्रिया पुन्हा पूर्ण करावी.
जात प्रवर्ग निवडून घोषणापत्रातील अटींना संमती द्यावी. यात कुटुंबातील कोणतीही शासकीय सेवेत कार्यरत नाही किंवा निवृत्तीवेतन घेत नाही. कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे हे प्रमाणित करावं. शेवटी सबमिट केल्यावर सक्सेस, तुमची ई केवायसी पडताळणी अयशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज दिसेल. चुकीची माहिती दिल्यास योजना रद्द देखील होऊ शकते. सावधगिरीचा इशारा देखील इथे दिलेला आहे. मित्रांनो, गुगलवर दिसणाऱ्या फेक वेबसाईटवर केवायसी करू नये. काही बनावट वेबसाईट्स वैयक्तिक माहिती चोरण्याचा व धोका निर्माण करतात. त्यामुळे अधिकृत साईटवरच प्रक्रिया करणं आवश्यक आहे असा सावधगिरीचा इशारा सरकारने दिला आहे.